नमस्कार मित्रांनो, एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील चालू घडामोडी पाहणार आहोत. ह्या चालू घडामोडी मित्रांनो महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाच्या आहेत. पहिला प्रश्न पहा, नुकतेच न नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर नुकतेच नवीन निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश्वर कुमार आणि सुखबीर संधू यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, अलीकडेच राजकुमार विश्वकर्मा यांची कोणत्या राज्याचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर अलीकडेच राजकुमार विश्व विश्वकर्मा यांची उत्तर प्रदेश या राज्याचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून निवड करण्यात आली आहे. पहा, लक्षात ठेवा, राजकुमार विश्वकर्मा यांची उत्तर प्रदेशचे माहिती मुख्य माहिती आयुक्त म्हणून निवड करण्यात आलेली आहे किंवा नियुक्ती देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, N H P C L T डीचे पुढील संचालक म्हणून नुकतेच कोणाचे नाव घेण्यात आलेले किंवा कोणाचे नाव पुढे करण्यात आले? तर राजकुमार सिंह यांचे नाव करण्यात आले. पुढचा प्रश्न पहा, अलीकडेच U N D P लैंगिक समानता निर्देशांकात कोणता अव्वल देश आहे? तर डेन्मार्क हा अव्वल क्रमांकाचा देश आहे. पुढचा प्रश्न पहा, पाच नंबरचा, मतदान प्रक्रियेच्या माहितीसाठी अलीकडेच कोणी ई सी आय सह भागीदारी केली आहे? तर मित्रांनो गुगल यांनी भागीदारी केली आहे. ई सी आय सह गुगल यांनी भागीदारी केलेली आहे. सहा नंबरचा प्रश्न पहा, अलीकडेच एच एफ आय एच पुरुषाच्या जागतिक क्रमवारीत कोणता अव्वल आहे? तर मित्रांनो नेदरलँड हा देश अव्वल क्रमांकावर आहे. सात नंबरचा प्रश्न पहा, अलीकडेच प्रसार भारती नवीन सेवा पी बी शब्द कोणी सुरू केले आहे? तर तो अनुराग ठाकूर यांनी सुरू केलेला आहे. पहा, अलीकडेच प्रसार भारतीची नवीन सेवा पी बी शब्द कोणी सुरू केलेला आहे? तर तो अनुराग ठाकूर यांनी सुरू केलेला आहे. त्याच्यानंतर पहा, अलीकडेच इशाक दार यांनी कोणत्या देशाचे नवे परराष्ट्रमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर अलीकडेच पहा मित्रांनो, इशाक दार यांची नियुक्ती करण्यात आली कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून? तर मित्रांनो पाकिस्तान या देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.